जय महाराष्ट्र मित्रांनो, MPSC police भरती गुरु या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावरील प्रश्न बघणार आहोत, जे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये दोन पार्टमध्ये बघितले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राहिलेले प्रश्न बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपण आपल्या MPSC police भरती गुरु या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे स्पर्धा परीक्षांसंबंधी माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली येत राहतात आणि ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर 65वा प्रश्न आहे, मनसर टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर मनसर टेकड्या ह्या नागपूर या जिल्ह्यामध्ये आहेत. 66वा प्रश्न आहे, कुस्ती क्षेत्रातील महाराष्ट्राचे प्रमुख केंद्र कोणते आहे? तर कुस्ती क्षेत्रातील महाराष्ट्राचे प्रमुख केंद्र हे कोल्हापूर आहे. 67वा प्रश्न आहे, पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे कोणती? तर पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे ही ब आणि क ही दोन आहेत. तर 68वा प्रश्न आहे, लखनौ करार कोणत्या वर्षी झाला? तर लखनौ करार हा 1916 या वर्षी झालेला आहे. 69वा प्रश्न, जागतिक पर्यावरण दिन केव्हा साजरा केला जातो? तर जागतिक पर्यावरण दिन हा 5 जून रोजी साजरा केला जातो. 70वा प्रश्न, जिल्हा परिषदेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर जिल्हा परिषदेचा प्रशासकीय प्रमुख हा मुख्य कार्यकारी अधिकारी हा असतो. 71वा प्रश्न, शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा हा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले होते. 72वा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात सुपारी संशोधन केंद्र कोठे आहे? तर महाराष्ट्र राज्यात सुपारी संशोधन केंद्र हे श्रीवर्धन येथे आहे. 73वा प्रश्न, रयत शिक्षण संस्थेचे बोधचिन्ह कोणते? तर रयत शिक्षण संस्थेचे बोधचिन्ह हे वटवृक्ष होते. प्रश्न 74वा, यंग इंडिया हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? तर यंग इंडिया हे वर्तमानपत्र महात्मा गांधी यांनी सुरू केले होते.
75वा प्रश्न, 1852 साली महात्मा फुले यांनी कोणासाठी शाळा सुरू केली? तर 1852 साली महात्मा फुले यांनी अस्पृश्यांसाठी शाळा सुरू केली होती. 76वा प्रश्न, कर्मवीर भाऊराव पाटील यांना कर्मवीर ही पदवी कोणी दिली होती? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांना कर्मवीर ही पदवी संत गाडगे महाराज यांनी दिलेली होती. प्रश्न 77वा, नामदेवाची कोणत्या राज्यात अनेक मंदिरे आहेत? तर संत नामदेवांची पंजाब या राज्यामध्ये अनेक मंदिरे आहेत. प्रश्न 78वा, व्यापक मानवतावादी भूमिकेचा पुरस्कार करणारे संत कोणते? तर व्यापक मानवतावादी भूमिकेचा पुरस्कार करणारे संत तुकाराम हे संत होते. प्रश्न 79वा, शेतकरी हाच या देशाचा पोशिंदा आहे ही ठोस भूमिका कोणत्या समाजसुधारकाची होती? तर शेतकरी हाच या देशाचा पोशिंदा आहे ही ठोस भूमिका महात्मा फुले या समाजसुधारकाची ठोस भूमिका होती. प्रश्न 80वा, महात्मा फुले कृषी विद्यापीठ कोठे आहे? तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे आहे. 81वा प्रश्न, पंढरपूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर पंढरपूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र भीमा या नदीकाठी वसलेले आहे. 82वा प्रश्न, महाराष्ट्रात खत कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? तर महाराष्ट्रामध्ये खत कारखाना हा तुर्भे या ठिकाणी आहे. 83वा प्रश्न, महाराष्ट्रातील ज्वारीचे कोठार कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? तर महाराष्ट्रातील ज्वारीचे कोठार हे सोलापूर या जिल्ह्याला म्हणतात. 84वा प्रश्न, कृष्णा नदीची उपनदी कोणती आहे? तर कृष्णा नदीची उपनदी ही पंचगंगा ही नदी आहे. प्रश्न 85वा, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ हे नाशिक येथे आहे. 86वा प्रश्न, पहिले मराठी कवी संमेलन कोठे भरले होते? तर पहिले मराठी कवी संमेलन हे जळगाव येथे भरलेले होते. 87वा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहेत? तर महाराष्ट्र राज्यात 36 जिल्हे आहेत. प्रश्न 88वा, लीप वर्षात एकूण किती दिवस असतात? तर लीप वर्षामध्ये एकूण 360 दिवस असतात.
89वा प्रश्न, नागझिरा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नागझिरा व्याघ्र प्रकल्प हा गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. 90वा प्रश्न, कबुतराच्या आवाजाला काय म्हणतात? तर कबुतराच्या आवाजाला घुमणे म्हणतात. प्रश्न 91वा, मेळघाट येथे डॅश डॅश आहे. तर मेळघाट येथे व्याघ्र प्रकल्प आहे. तर 92वा प्रश्न, पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी डॅश डॅश तासांत पूर्ण करते. तर पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी 24 तासामध्ये पूर्ण करते. प्रश्न 93वा, देशाची आर्थिक राजधानी ही डॅश डॅश आहे. तर देशाची आर्थिक राजधानी ही मुंबई आहे. 94वा प्रश्न, हत्ती राहतो त्या ठिकाणाला काय म्हणतात? तर हत्ती राहतो त्या ठिकाणाला अंबरखाना आणि जंगल म्हणतात. प्रश्न 95वा, चंद्र हा पृथ्वीचा डॅश डॅश आहे. तर चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. 96वा प्रश्न, पावसाळ्यात होणाऱ्या शेतीच्या हंगामाला डॅश डॅश म्हणतात. तर पावसाळ्यात होणाऱ्या शेतीच्या हंगामाला खरीप हंगाम असे म्हणतात. 97वा प्रश्न, पाण्याचा उत्कलनांक डॅश डॅश डिग्री सेल्सिअस आहे. तर पाण्याचा उत्कलनांक हा 100 डिग्री सेल्सिअस आहे. 98वा प्रश्न, दर आठवड्यास प्रसिद्ध होते त्याला काय म्हणतात? तर दर आठवड्यास प्रसिद्ध होते त्याला साप्ताहिक असे म्हणतात. 99वा प्रश्न, जसा पाखरांचा थवा तशी भाकरीचा डॅश डॅश असते. तर जसा पाखरांचा थवा तशी भाकरीचा चवड असते. 100वा प्रश्न, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा हा अहमदनगर आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. लवकरच भेटू एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.